मित्रांनो, मी आज भरपूर जणांच्या मनातील प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो प्रश्न म्हणजे मराठी भाषेतील ब्लॉगवर लवकर रिझल्ट भेटतो का किंवा त्यावर ट्रॅफिक येतं का? चला तर लाईव्ह मध्ये पाहूया आपलाच कोर्स केलेल्या एका स्टुडंटचा ब्लॉग. पाहू शकता फक्त 3 महिने जुना ब्लॉग आहे, त्यापैकी आपण 28 दिवसांचा डेटा इथे बघत आहात. 15,000 विजिटर्स दिसतात, त्यापैकी जवळपास 80% म्हणजेच 12,000 युजर हे ऑर्गॅनिक आहेत आणि 3,000 ट्रॅफिक हे डायरेक्ट येत आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर पाहू शकता 28 दिवसांचा डेटा दिसतोय. याच्यामध्ये टोटल क्लिक्स 15,000 दिसत आहेत आणि जे युनिक व्हिजिटर फ्रॉम सर्च म्हणजे जे गुगलवरती सर्च करून येत आहेत ते जवळपास 12,000 युजर आलेले आहेत. याच्यानंतर परत आपण याचा जो timeline आहे तो चेंज करूया 14 दिवसावर. आता पाहू शकताय मागील 14 दिवसात या ब्लॉगवर ट्रॅफिक जास्त येत आहे. जवळपास 13,000 व्हिजिटर हे मागील 14 दिवसामध्ये इथे आलेले आहेत. तर ते कशामुळे येत असेल बरे? तर उत्तर आहे प्रॉपर स्ट्रॅटेजी, कीवर्ड रिसर्च करण्याची पद्धत, ओरिजिनल कंटेंट आणि परफेक्ट SEO. हे सर्व अगदी बेसिक पासून शिकायचं असेल तर आता जॉईन करा ब्लॉगिंग Course in Marathi. Join करण्यासाठी व्हॉट्सॲपवर मेसेज करा 8793932893.